राम राम मंडळी, आपण माझी शेती N.S Patil या नावाने एक यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांना विविध प्रकारचे जे शेतीमाल असतात त्याविषयी माहिती देणार आहोत. तर आज आपला विषय आहे करटुले शेती. तर कंटुरल्याची शेती कशी करायची याबाबत आपण आज जाणून घेणार आहोत. मी माझ्या शेतामध्ये कंटुरल्याची लागवड केलेली आहे, तर आपल्याला मी करटुले दाखवतो. पुष्कर. तर मित्रांनो, हे आहे कंटुरल्याचं झाड. याचं हे वेलवर्गीय असतं. हे बघा, बघू शकता आपण. त्यामध्ये आपण याला स्पेशली लावू शकतो, पण मी माझ्याकडे यावेळेस जागा नव्हती, त्यामुळं मी मोसंबीच्या झाडामध्येच याची लागवड केलेली आहे. आपण आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जी घंटीप्रमाणे दिसतं त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून आम्ही आपल्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपल्या सपोर्टनीच आम्हाला थोडासा आधार भेटतो, त्यामुळं आपण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आम्ही तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू. चला तर मग आज कंटुरल्याविषयी तुम्हाला माहिती देतो. तर हे आहेत मित्रांनो करटुले. कंटुरल्याचं वेलवर्गीय झाड असतं. तर आपण या झाडाला लावून जवळपास 30 दिवस झालेले आहे. तर कंटुरल्याला फळधारणा ही 40 दिवसानंतर होते. तर आपल्या ह्या झाडांना झाला आहे जवळपास 30 दिवस झालेले आहे. तर अजून 10-12 दिवसामध्ये याला फळ चालू होतील. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की आता हे झाड जे आहेत याच्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगतो. हे जे झाड आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं हे असतात, एक नर झाड असतं आणि एक मादी असतं. तर आपल्याला हे आता जे आहे हे नरचं झाड आहे. नर झाडाला पहिले काय होतं, फुल येतं आणि मादी झाडाला पहिले कळी येते मग फुल येतं. तर त्या ठिकाणी आपल्याला 10-12 झाडाच्या अंतराने एक नर ठेवायचा आहे आणि बाकीचे जे नर झाडं असतील ते काढून टाकायचे असतात. तर तुम्हाला मी मादी झाडाची एक कळी दाखवतो, या इकडं. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी हे बघा, इथं हे झाड जे आहे हे मादी झाड आहे. तर या मादी झाडाला पहिले फळ लागतं आणि नंतर फूल लागतं. तर हे जे आहे याला आता पहिले फळ येणार आहे.
ठीक आहे. तर अशाच प्रकारे मी आपल्यापर्यंत विविध प्रकारची माहिती पोहोचवण्याचं काम करेल. त्यासाठी आपण आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत वेगवेगळे व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू.